बोला,
आम्ही खेळतो.
काय खेळतस?
लपवतो.
जीविका माझी बघा कशी काम करते. माझी पोर तशी कामाची आहे. उद्या तिचा बड्डे, सगळी जण विश करा माझ्या मुलीला. काय जीविका, सगळ्यांना सांग मला विश करा. उद्या माझ्या जीविकाचा बड्डे एक मेला. अंश बड्डेला ये हो.
हो.
हा, गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण?
हल्लीला.
सर्वजण मजेतच असणार. मी एकदम मजेमध्ये आहे ना. आत्ता मी चाललेलो आहे, म्हणजे आपड्या नाही, आमच्या तिकडं पापड्या बोलतात, इकडं चून बोलतात. चून आहे आज, तर मी तिकडे चाललेलो आहे. आणि मांडव थापणी बी आज आहे, म्हणून त्याच्या मुलं आम्हाला दोघांना बसायचं आहे. मग ते उंबर उंबर बांधतात ना, ते वाटतं अगोदरच करतात इकडं. मग त्याच्या मुलं आम्ही चालले, मी चाललेले आहेत. ते तर तिकडून म्हणजे गेले सकाळी जे कामावर गेलेले आहेत तिकडूनच येणार आहेत. तर ते तिकडून येतील, मी इकडून चाललो. वाजलेले आहेत आत्ता किती, नऊ वाजलेले आहेत ना, भरजी किती दहा वाजता येणार आहे. मग मी आता तिकडे जाणार आहे आणि संध्याकाळचे घेतीन घाऱ्या करायला. आणि काय काय होणार आहे ते ब्लॉगमध्ये मी पूर्ण शूट करून दाखवणार आहे. म्हणजे इकडूनची पद्धत कशी असते आणि आमच्या डोंबिवलीची पद्धत अलग आहे आणि इकडूनची पद्धत आहे, सगळे गावागावाची पद्धत अलगच असते. मग मी तुम्हाला इकडूनची सगळं दाखवणार आहे पद्धत. आता इतके वर्ष मी इकडूनचं सगळे सगळं बघितलेलं आहे, म्हणजे कसा पद्धत असते कशी नाही. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे ब्लॉगमध्ये, पूर्ण शूट करणार आहे. आणि तो बी लग्न आहे, म्हणजे उद्या हळद आहे, आज सून आहे आणि तो बी माझ्या दिराचं हळद आहे आणि ते आज मी तुम्हाला पूर्ण मी दाखवणार आहे. आईंची तर आलो, आईंचा पसारा बघा घरामध्ये. हा आई, काय गेलं आई?
चला घ्या ती पिशवी.
खास माझी मैत्रीण आई बोलू शकत नाही काय.
काय बोलशील तू, काय ठेवशील?
उद्या हळद आहे ना, आईंच्या घरात एकट्याच आहेत करायला. तर काय आता आम्ही आलोय घ्या करायला. हा हा हो,
मी कशाला टेन्शन घेते? एवढ्या मोठ्या सुनाच असून, एवढे दिलदार सुनाच असून मी कशाला टेन्शन घेते? काही तुम्हीच करशील.
आई सगळा मस्त भाजी सुद्धा आलेले आहेत आणि इथं तयारी चालू आहे. तर अण्णा आमचा बसले आणि इथं आई आहेत.
महागणाधिपतये. हा, आता ठेव त्याच्यात आणि लाव. श्रीमन्महागणाधिपतये नमः. लावा. श्रीमन्महागणाधिपतये नमः. पाणी सोडा खाली. स्थितदीपम समर्पयामि. इथं पाणी फिरवायचं. श्रीमन्महागणाधिपतये नमः. गुडखाद्य नैवेद्यम समर्पयामि.
आधी ते पाय धुवा ना, मग हालत पकडू.
हम्म.
पाणी
पाणी टाकतो. हा.
नत्वा स्वानुष्टदैवताञ्जकमलां विघ्नेश्वरं शारदां वक्षे कृष्णविवाहकौतुकमिदं चेतोहरं शृण्वतां नस्यैवान्यजनानुवर्णनपरि श्रान्तस्य विश्रान्तये नित्यं वोदरपूर्तये कुहकवत्. हा, ते आरती दे त्यांच्याकडे, दे ते देतील इकडे. तुम्ही दोघांनी उचलून आणायचं आहे ते.
हे दोघांना
दोघांनी हात लावा त्यावर. कुहकवत् सदा मंगलम.
त्या भांड्याचे बघ.
बांधा व्यवस्थित.
फिरव जरा संगीता.
हा, बरोबर.
आधी खाली बघ, खालची भान आणि मग ती वरची भान.
नाही, ही जरा इकडे कर थोडी या बाजूला. खाली, हा खाली, हा.
कमी पाहिजे
इथं असतो खुशी इथं
पाल नाही बोलत.
अजून वरती पाहिजे होत्या ना. वरती एक दोरी पाहिजे नाही बांधायला, वरतीच पाहिजे होतं.
मग मग ते मा-
यन्मंगलं महेन्द्रस्य प्राप्ते देवसमागमे ऋषिभिस्तूयमानस्य तत्ते भवतु मंगलम्.
गाईज, माझे पतिदेव बघा आज कसे वाटतात. हो, इकडे बघा ना.
ठेव. हे बघ, इकडे बसतील.
का आता आम्ही घरी जायला निघलो, नंतर परत यायचं आहे घाऱ्या करायला आम्हाला. थांबा हो, मला बसून ते तरी बसून बी देत नाही. बघा यांना किती घाई झाली. साईडला घ्या मग. चला, आता पहिला गाडीवर बसतोय आणि मग नंतर संध्याकाळच्या परत यायला लागन इकडं. बघा हालत किती लावली. पतिदेव काय करते, काय करता हो? आमचे नारली वर्षी नारळ तोडलं ना, गपचूप गपचूप तोडून खातान. हा, गपचूप गपचूप ना मला. हे बघा हो, काय हो, किचन व ये लागत नाही. हा, किचन व तोडता होता, बाहेर तोडाचा. आल्या आल्या बघा नारली व चरलं. थांबा, तुमचं नावच सांगतोय. हो, कशी घाण भरतय. खाल्ला हो नाही नारळ?
तुम्ही खायला सारे सांभाळतो कधी खोटी.
मिनी नाही खाल्ला. हे अंडा फुटला वाटतं. अंडा फुटला का काय? हे बघा, काहीच नाही मच्छी. कोण आता बघायला जाईन मच्छी? तर अंडीच आणली. तर आम्हाला बी जायचं आहे पेणला, म्हणून असं वाटतं कधी पटापट जेवण करते ना जाते पेणला.
हे बघ, तो कुठला हे बघ.
हे बघ, अंडा फुटला वाटतं.
फुटला काय? नाही फुटला. जा कचरा टाक जा. डस्टबिन ती बघ तिथं खाली आहे बघ डस्टबिन.
मी खायला खाणार.
हे केस तुला चांगले तरी वाटतात?
मग
हे कुठले टाईपचं केस आहेत?
छपरे
छपरी टाईप? अय छपरी आहेस तू?
नाही.
हा सरांना तुला सांगते टक्कलच करायला.
सारे सारे बघला आपल्याला आलेले सारे बघितलेलं आहे.
मग
तरी काय नाही काय बोलत सर.
शाळा चालू झाल्यावर बोलतीन, आता काला बोलतीन, आता सुट्ट्या लागल्या. हा गेलेली आहे घरामध्ये कालच झाला आहे ना.
सुट्ट्या लागल्या का?
ही दोघा जण बघा काय करतात. यो आईस्क्रीम बनवतोय आणि ही अंडी सोलते.
नाही.
आईस्क्रीम बनवली?
नाही,
मग काय बनवलास?
आम्ही खेळतो.
काय खेळतोस?
योला करतो.
जीविका माझी बघा कशी काम करते. माझी पोर तशी कामाची आहे. उद्या तिचा बड्डे, सगळी जण विश करा माझ्या मुलीला. काय जीविका, सगळ्यांना सांग मला विश करा. उद्या माझ्या जीविकाचा बड्डे एक मेला. अंश बड्डेला ये हो.
हो, हल्लीला असं झालं खायला.
हां पहिलं मी जेवण करून घेते. भात तर केलेला आहे. ही अंडी जीविकाला बोलू सोल मस्त पैकी. कांदा बघा जीविकाने कसा कापलाय. पहिला घेते अंडी करून आणि डबल मला पेनला बी जायचं आहे माझ्या साड्या आणण्यासाठी. आपला अंड्यांचा कालवणसुद्धा रेडी झालेला आहे. आता मी जेवून घेते, मला जामच भूक लागली. जेवते आणि मग पेनला जायला निघते. पेनला गेल्यावर मला टाईम होतोयच, म्हणून पहिला जेवून घेते आणि मग निघते जायला. रेडी झालो आहे आणि निघलो पेनला जायला. आता वाजलेले आहे दीड वाजला आहे ना, आम्ही पेनला चाललेले आहेत. का सांगू माझ्या साड्या बिड्या आणायच्या आहेत आणि मग संध्याकाळी मला तिकडे जायला लागन, तिकडे घाऱ्या करायला घेतील ना, त्याच्यामुळं मी दुपारीच चाललो. चला आता आपण तिकडे जाऊनच भेटू. बाबा कसला ओ या मॅडम, काय घ्यायचा तोच विसरलो. लेन्स दाखव मला. तर आपण लेन्स बघणार आहेत. कुठला आता लेन्स घेऊ, कुठलं मला चांगलं वाटते?
डार्क ग्रे पण चांगला.
आम्ही चाललेलो आहे घाऱ्या करायला. टिबल शीट आम्ही बसलेलो आहे गाडीवर. आताशी पेनची आलो ना, जरा सुद्धा बसलो नाही, तशीच आलो. मग काय, आणि माझा मूडच गेला खरोखर. आई शपथ माझा मूडच गेला. माझं ब्लाऊजच नाही शिवलं. काय बोलायचा, बोलला एक रात्रीमध्ये शिवून देतोय.
लवकर येऊ अशी.
ओळख तरी करून द्या.
ही माझी मोठी बहीण, मी दोन नंबर, ही तीन नंबर,
हा नमस्कार.
आणि ही पाच नंबर, ही वास लय भारी आहे.
चार दिवस येतात लगातार.
आणि सहा नंबर आणि ही माझी भाऊजाई.
चार दिवस लागतात.
भाऊजाई बी छान आहे.
बहिणी हा, ही हिची जावस.
जावस माझी.
हो काय?
छोटी बहिणीची ओळख नाही करून दिली.
फॅमिली भरपूर मोठी आहे बाबा तुमची.
हा.
हो, आमची मोठी अजून पोरी यावाच्यात आमच्या.
माझी भाची ती बघ.
हो काय?
बाई या भावाची पोरी इकडे.
इकडे इकडे मध्ये नाही बाई, इथे इथे.
ती बाई ती मागं आहे ना, मागं आहे ती तिची ही बी तिची पोर.
हिची पोरगी. अरे वा, ये इकडे.
कोणची?
ही बी या.
माझी आता ये दुसरं कुठं मी इकडे ये.
हो काय?
आणि
माझ्या खांद्यावर ठेव. काय खांद्यावर ठेव.
म्हणजे वलकण.
हा वर कसे खांदे असं आहे.
ही मामाची पोरगी, हिची पोरगी.
हो काय?
नाही, तू इथं राहा, मम्मी जवळ राहा.
ए, श्रेय, श्रेया, ये. स्वरा ये. आता येतील सगळ्या पोरी आमच्या. मार्केटला गेल्या पेनला.
संध्याकाळची येईल करते दर्शन येऊ नको, जाऊ नको.
ए चालू आहे.
नको बस. कर आरती तशी करू. आरती करू.
अशा आता दिवा कुठे भेटेल?
आता नाही तर चालेल बस. हा ठेव पाचशे रुपये.
कारण काय करते?
मग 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 मूर्त्या का फुकटचा आहे काय?
बापरे,
नाही. काय म्हणतोय काय म्हणशील सांग.
हात लावली तुझ्या.
अरे सोराला का नवरदेव आहे बाहेर सोराला आला तर अरे परमी पाया जा काय चालतं. हे ठेव इथं आणलं काहीतरी.
ओ ठेवा, दहा रुपये ठेवा.
दहा रुपये काय होईल? दहा रुपये.
आईने घेऊन चालले ना ते हल्दीला.
हे बोरा ठेव काहीतरी.
हो ठेवा, दहा रुपये असले तर सुट्ट. माई मी ना पैसे आणलं.
दहा रुपये.
तिला तर
मग आता चालू गेल तू विचार मम्मीला विचार आता. नाही एवढा का टाका तेल टाका.
माझ्याकडे कर, माझे कर.
ए डोक्यात नको घालू तुळशी.
मी बी काढलं. माझं नाही, माझं नाही.
दिनकर भुजन खाई दिनकर. ए दिनकर.
मोबाईल भरलेला आणि लवकर तरी किती उठते मी? किती वाजता? आठ वाजता उठते. ते दिवं कधी व्हावाचं?
हे घे.
ते खोबरा कशाला?
पाटाचा उपास धराचा तर देवाचा असते मालकीन खोबरा धर.
असं असते काय?
मग धर देस कोण तुमचं.
मग ते कोणला कोणला द्यायचा?
तुला एक आणि एकीला देस. आणि दुसरे कोणला देस?
नाव विसरली.
ती काय
आजच नाव विसरली. उद्या काय व्हायचा?
एक घे, या बायला एक देस जा.
चला जाऊ, उद्या भेटू.
अगं तो मोबाईल ठेवून इथंच राहा, कया जाऊ जराशी फिरव जा जा आतमध्ये जा.
नाही घरात जाम पसारा, मी पेनला गेलो.
मोबाईल फिरव जा, मोबाईल फिरव जा.
येते उद्या, त्याच काम करायचं आहे. उद्या यो बघा, उद्या टाकणार आहे.
अरे पण आता ये ना जरासा फिरव जा.
हा हा उद्या टाकणार आहे. ए बाबू चल, बाय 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 बाय. चाललो, उद्या येईन हो. चला आता आम्ही निघालेलो आहेत घरी जायला. इकडे बघा आई दिलेत आम्हाला घाऱ्या.
खोबरं दिला काय तू उपास धर.
नाही कुपा.
उपा नाही, उपास देणार सांगलाय पाटचा.
हो काय?
माझा कुपा निघल की मी.
चला चाललो, उद्या बोला कुपा, उद्या बोला कुपा. गाई आत्ताशी चालू जस्ट घरामध्ये. बघा किती टाइम झाला आम्हाला. हे येतं इथं मोबाईल बघताना जीविका टी व्ही बघते. चला आता घरातला काम करून घेते पहिला. जीविका दिवाबत्ती केलीच नाही? हा आठवण नाही. जीविकाने माझी दिवाबत्ती सुद्धा केली नाही. पहिलं दिवाबत्ती करून घेते.